नमस्कार, मी Sarita Kaushik. झिरो our मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज ग्राउंड झिरो वरून झिरो our आम्ही तुमच्यासाठी आणत आहोत आणि याचं कारणच मुळात हे आहे की मतदानाला, पहिल्या टप्प्याच्या मतदानाला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि त्यामुळे राजकारणाची खरी रंगत ही ग्राउंड झिरोवरच आहे. ज्या पाच मतदारसंघात महाराष्ट्रात मतदान पहिल्या टप्प्यात होणार आहे त्यातील एक महत्वाचं मतदारसंघ म्हणजे नागपूर. तसं तर संत्रानगरी म्हटल्या जातं, पण दोन महत्वाच्या राजकीय विचारधारा इथे जन्माला आल्या. त्यातील एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, दुसरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षाभूमीतून समोर आलेला विचार. आता मी कुठे उभी आहे असं जर तुम्ही विचाराल तर हा प्रश्न योग्यच आहे. मी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाच्या समोर. संघाच्या याच मुख्यालयामध्ये सकाळी सकाळी आज मोहिते शाखा सुरू आहे. मोहिते शाखा म्हणजे संघाची पहिली शाखा आणि अगदी काही वेळातच इथले स्वयंसेवक बाहेर येतील आणि आपण त्यांच्याशी मूड महाराष्ट्राचा, मूड नागपूरचा याची चर्चा करूया. संघाचे स्वयंसेवक का? तर त्याचं महत्वाचं कारण हे आहे की नागपूरच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये एक स्वयंसेवक आहे आणि त्याचं नाव आहे Nitin Gadkari. आणि त्यामुळेच आज या स्वयंसेवकांना आपल्या ह्या स्वयंसेवकाबद्दल काय वाटतं ते जाणून घेऊया. पंडित बच्छराज व्यासांचा हा पुतळा भारतीय जनता पक्षाचे हे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत आणि नागपूरचे पंडित बच्छराज व्यास यांच्या नंतर परत एकदा अध्यक्ष राहिले आहेत ते म्हणजे Nitin Gadkari, जे या खेपेला निवडणुकीमध्ये उमेदवारही आहेत. संघाला खरं तर शंभर वर्ष होऊन गेली, पण आज ही तरुण स्वयंसेवक मंडळी सुद्धा तयार आहे, ज्यात काही फर्स्ट टाइम व्होटर्सही आहेत. मोहिते शाखेतून नुकतीच ही मंडळी आपल्या इथे बडकस चौकात आलेली आहेत. यांच्याशी बोलूया. अ, काय आहे मूड निवडणुकीचा?
निवडणुकीचा मूड हा फक्त आणि फक्त राष्ट्रहितासाठी असावा असं आम्हाला वाटतं. आणि या संघाचं जे मूळ तत्व आहे की परम वैभवम नेतुम एतत् स्वराष्ट्रम, या राष्ट्राला परम उन्नतीकडे नेण्यासाठी हे निवडणूक व्हावी. जो कोणी सरकार येईल ते सरकारने फक्त आणि फक्त देशासाठी, देशाच्या हितासाठी कार्य करावं, हीच एक आमची इच्छा आहे.
हमारा तो यही मत रहेगा कि आप सभी सौ प्रतिशत वोट करने का प्रयास करें और एज अ संघ का स्वयंसेवक मैं तो यही आप सभी से आग्रह करूंगा कि आप सभी जाति, धर्म और पंथ से ऊपर उठकर मतदान करें.
एक स्वयंसेवक मैदानात आहेत Nitin Gadkari, कसं बघता तुम्ही याकडे?
नितीनजी गडकरींना आम्ही आमच्या दृष्टिकोनात ते खूपच सुंदर आहे, कारण की जसं तुम्ही बघू शकता त्यांनी रस्तेही खूप सुंदर बनवले आहे. जे खड्डे आहे, आता बघा आपण परीक्षा शंभर मार्काची देतो, शंभर मार्काचा लिहितो, पण शंभर मार्क भेटते का नाही, आपल्याला थोडेफार कमीच भेटते असं. आणि त्याच्यावर तुम्ही कोणत्या स्टुडंटला जज नाही करू शकत की बा याला कमी भेटले तर हा पुअर स्टुडंट आहे आणि जर पूर्ण शंभर भेटले तर एक्सलंट आहे, असं तर नाही आहे. पण नितीनजी गडकरी हे डेव्हलपमेंट करत आहे आणि त्यांचं राहणं मुळातून नागपूरमधूनच आहे, तर ते सगळ्यात पहिले पहिला प्रिफरन्स ते नागपूरला देणार हे तर आम्हाला माहीत आहे. जसं तुम्ही बघू शकता की मेट्रो, रस्ते खूप चांगले बनवले आहे, ब्रिज. आजकाल जेव्हा आपण कोराडीला जातो तेव्हा कमीत कमी अर्धा तास तर लागतच, forty five to fifty minute लागतच होते, पण आता ब्रिज त्यांनी फ्लायओव्हर्स बनवले आहे आणि आपण काही मिनिटातच कोराडीला जाऊ शकतो. तर तसंच डेव्हलपमेंट अजून कराल तर आम्ही नक्कीच त्यांना अजून सपोर्ट खूप करणार आणि आमचा सपोर्ट आहेच त्यांना अजून.
दोन टर्म नितीनजी इथे खासदार राहिले, तुम्हाला वाटतं का की त्यांनी तो प्रयत्न केला ज्यातून तुमच्यासारख्या तरुणांसाठी रोजगार निर्माण झाला?
नक्कीच भरपूर प्रयत्न झालेले आहेत. आपण जसं बघतोय की या सध्याच्या स्थितीमध्ये मागील काही वर्षांमध्ये स्टार्टअप हा एक नवीन शब्द उदयास आलेला आहे. काही वर्षांआधी स्टार्टअप हा शब्दच देखील कोणाला माहिती नव्हता. सध्याच्या स्थितीत एक जवळपास एक लाख स्टार्टअप हे गव्हर्नमेंट पोर्टलवर रजिस्टर्ड आहेत. त्यापैकी शंभर कोटीहून अधिक होणारे एकशे नऊ स्टार्टअप्स आहेत जे युनिकॉर्न झालेत. तर त्या स्टार्टअप थ्रू आपण जे म्हणतो की नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना, तर तो एक विषय जो आहे तो खूप उत्साहाने वाढतो आहे आणि तरुण पिढीमध्ये स्टार्टअप याला घेऊन भरपूर उत्साह आहे. गव्हर्नमेंटची अशी स्कीम आहे की एम एस एम ईच्या अंडर मायक्रो, मीडियम आणि स्मॉल स्केल समाधानी आहे.
म्हणजे समाधानी आहात तुम्ही सध्याच्या?
त्या अंडर त्यांनी मुद्रा योजना सुरू केली. मुद्रा योजनेअंतर्गत भरपूर मुलांना भरपूर नवीन रोजगार निर्माण करायसाठी, त्यांना स्टार्टअप तयार करण्यासाठी खूप इझिली त्यांना लोन आणि हे सगळं अवेलेबल झालं.
सामान्य मतदार आहे त्याला कळत नाही की आयडिओलॉजी कुठली आहे आणि ती खरंच आहे का आणि ती कोणाची आहे. संघ हा एका विशिष्ट आयडिओलॉजीला घेऊन काम करत असतो. तुम्हाला तरी आता असं वाटतंय का की काही आयडिओलॉजी आहे?
बिल्कुल आइडियोलॉजी है, राष्ट्रहित में मतदान, यही आइडियोलॉजी है। तो जो भी ये राष्ट्र को परम वैभव के लेने के लिए तत्पर है उसी को वोट करेंगे, यही आयडियोलॉजी है।
पण अशी आयडिओलॉजी कुठल्या तरी पक्षाकडे आहे का आजही?
हो, आपण गेल्या पंधरा वर्षामध्ये परिवर्तन बघतो आहे. आज जो हिंदू समाज पूर्ण आत्मविस्मृती झालेला होता, राम मंदिर, भव्य राम मंदिर झाल्यानंतर हिंदू समाजाला परत एक पुनर् एक चेतना मिळाली की त्यांना असं वाटायला लागलं की आपलं पण कोणीतरी या देशामध्ये विचार करणारा आहे.
ज्या पद्धतीचं राजकारण आज महाराष्ट्रात होतंय त्यानंतर अनेक लोक आहेत की जे म्हणतात की नोटाचं बटन दाबा, काय म्हणाल?
नाही, जातीपातीचं राजकारण सुरू आहे. जातीपातीचं राजकारणच बंद व्हायला पाहिजे. फक्त राष्ट्रहित, राष्ट्रहितासाठीच राजकारण व्हायला पाहिजे आणि नोटाचं बटन तर दाबूच नाही.
शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि जे काही मतदान होईल ते राष्ट्रहितात झालं पाहिजे. समजा राष्ट्रहितात मतदान करायचं असेल तर नोटा हे दाबून शक्य नाही आहे.
संघ हा आज किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आम्ही बघतो, तुम्ही या निवडणुकीमध्ये कसं सहभागी होत आहात?
प्रत्येका घरी जाऊन आम्ही सगळं हे करतोय की मुलांनी कसं वोट करावं किंवा नवीन जे वोटर्स आहेत त्या ह्याच्यानी आम्ही हे करतोय. आम्ही कोणत्या पार्टीला सपोर्ट नाही करतो.
जी संघाची भूमिका दर निवडणुकीत असते तीच भूमिका इथं या तरुण स्वयंसेवकांनी विशद केलेली आपण ऐकलेली आहे. खरं तर जो स्वयंसेवक या राजकीय रणांगणात या निवडणुकीत उभा आहे, आता आम्ही तुम्हाला त्यांनी आमच्याशी काय बातचीत केली ते दाखवूया. काल रात्री आम्ही Nitin Gadkari यांचा एक छोटासा इंटरव्ह्यू केला, त्याचा काही भाग बघूया. रात्रीचा एक वाजला आहे आणि Nitin Gadkari यांच्या घरी अजूनही लोकांची रीघ लागलेली आहे. अगदी नवमतदारापासून तर पक्षाच्या कार्यकर्त्यांपर्यंत जे सातत्यानं भारतीय जनता पक्षाचं आणि नितीन गडकरींच्या प्रचाराचं काम करायला लागलेले आहेत. नितीनजी, ABP Majha च्या आजच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर तुम्ही एक असा काळ नागपुरात बघितलात की जेव्हा नागपूर हा काँग्रेसचा गड होता, इथे भाजप जिंकून येणं म्हणजे खासदारकी तर अशक्यच होतं, मला वाटतं महापालिका सुद्धा भाजपा जिंकू शकायची नाही. आणि आता अशा परिस्थितीतून इथे आपण तिसऱ्यांदा आता खासदारकी लढत आहात आणि या बदलामध्ये आपला सिंहाचा वाटा राहिलाय. हे सगळं कसं घडून आलं?
डॉक्टर रामप्रकाश आहुजा जेव्हा लोकसभेला उभे होते तेव्हा त्यांचा मी निवडणूक प्रमुख होतो. मी तरुण होतो त्यावेळी त्यांना फक्त एकोणऐंशी हजार मतं पडली होती. नंतर मग अर्जुनदास कुकरेजा उभे झाले, त्याही निवडणुकीचा मी प्रमुख होतो. आम्हाला एक लाख एकोणचाळीस हजार मतं पडली. नंतर बनवारीलाल पुरोहित आले, ते पहिले निवडणूक जिंकले आणि नंतर मग दुसरी निवडणूक ते पण हरले. या याच्यामध्ये साधारणतः नागपूर हे परंपरागत काँग्रेसचा मतदारसंघ राहिला आणि त्यामुळे स्वाभाविकपणे नागपूरमध्ये बी जे पीचं काम वाढवणं खूप कठीण होतं.
विदर्भातच कठीण होतं. म्हणजे इंदिराजींना त्यांच्या पडत्या काळामध्ये विदर्भात सगळ्या सीट जिंकून विदर्भाने साथ दिली होती. पण गेल्या पंचवीस वर्षात माझ्या आयुष्यातली कमीत कमी वीस वर्ष मी विदर्भातल्या कामाकरता, माझ्यावर मी एकट्यानेच नाही, त्यात मानकरांनी, लक्ष्मणराव मानकरांनी काम केलं, अरविंद शहापूरकरांनी काम केलं, असंख्य कार्यकर्त्यांनी खूप मेहनत आणि परिश्रम घेतले आणि प्रवाहाच्या विरोधात असणारी परिस्थिती बदलवली. आणि मग विदर्भातून अटल बिहारींच्याच काळात आम्ही दहा जागा लोकसभेच्या जिंकलो.
त्यावेळेला वाटलं होतं की इतका मोठा बदल घडेल आणि ह्या शहराचा खासदार म्हणून आपल्याला कधीतरी संसदेत जाता येईल?
नाही, आम्हाला पूर्ण विश्वास होता की आयुष्यात इथून <laughs> जिंकणार नाही म्हणून, कारण परिस्थिती तशी होती. आणि म्हणून ज्यावेळी मी लोकसभेचा उभारण्याचा निर्णय घेतला तर मला अनेक लोकांनी, भारतीय जनता पार्टीतल्या आणि संघातले पण, म्हणलं की हा प्रयोग करू नको, तू इथे नको उभा राहू, ही कॉन्स्टिट्युन्सी काही बरोबर नाही. पण मी जिद्दीने, माझा जन्म झाला इथे, मी इथूनच उभा राहील असं सांगितलं आणि मी उभा राहिलो. मी निवडून आलो. आता दहा वर्ष खासदार आहे आणि यावेळी पण मी निश्चित जिंकून येणार आहे.
खरं तर तुम्ही संघाबद्दलही आत्ता म्हटलं, संघाचं काम नागपुरात इतक्या वर्षापासून आहे आणि आपण संघाचे स्वयंसेवक राहिलात. तुमच्या या संपूर्ण कार्यकाळात संघाचं योगदान काय राहिलंय?
संघाच्या अनेक स्वयंसेवकांनी इथल्या प्रतिकूल भागात खूप काम केलं. त्या काळात विनायकराव फाटक, विलासजी फडणवीस, बापूराव वऱ्हाडपांडे, उत्तर नागपूरमध्ये विलास फडणवीसांनी खूप काम केलं, खूप माणसं जोडली आणि संघाने त्या प्रतिकूल परिस्थितीत जी माणसं जोडली त्यांनी अतिशय निष्ठेने काम केलं. शेवटी या सगळ्यांच्या काय की एखादी गोष्ट कापायची असेल तर तिला खूप घाव मारावा लागतात. त्यांनी अनेक घाव मारले आणि मग शेवटची तुटायच्या वेळी आम्हाला घाव मारायला मिळाला, पण सगळ्यांचे कष्ट याला कारणीभूत आहे.
नितीनजी, एकंदरीत आज जर विरोधक बघितले तुमचे जे आज मैदानात काँग्रेस आहे, इतर विरोधक जे आहेत ते काही मुद्दे घेऊन मोठ्या प्रमाणात प्रचाराला उतरलेले आणि त्यातला एक जो मुद्दा आहे तो म्हणजे ज्यासाठी खरं तर तुमचं नाव देशभरात घेतलं जातं ते म्हणजे रस्ते, आणि त्यातही खास सिमेंटचे रस्ते घेऊन जे एक लाँग टर्म रस्त्याचं प्लॅनिंग तुम्ही देशात केलंय ते. पण नागपुरात मात्र ही मंडळी जी आहे ती त्याच सिमेंटच्या रस्त्यांना घेऊन तुम तुमचा विरोध करताना दिसते.
त्यात कसं आहे की जे लोक विरोध करतात त्यांचं आता अस्तित्व पण नगण्य आहे. मुळामध्ये नागपूरला ब्लॅक कॉटन सॉईल आहे आणि नागपुरातल्या रस्ते आणि रस्त्यातले गड्डे हा अनेक ठिकाणी चर्चेचा विषय होता. त्या काळात तुला आठवण येईल की नागपुरातले रस्ते अतिशय खराब होते आणि म्हणून आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते बांधले आणि आता एक व्हाईट टॉपिंगची टेक्नॉलॉजी आहे ती आणली. पण नागपूरला ब्लॅक कॉटन सगळे लक्षात घेता डांबरी रस्ते टिकत नाही, त्यामुळे कॉन्क्रीट रस्त्याशिवाय पर्याय नाही आहे. आता प्रत्येक गोष्टीत त्यांना हे स्वीकारायला नागपुरात गड्डे नाही आहेत, तर ते गड्डे असते तर म्हणाले असते इतके दिवस काम करतात रस्त्यात गड्डे आहेत, आता गड्डे नाही आहे तर कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे. त्यामुळे ते पॉलिटिक्स ऑफ कन्व्हिनियन्स टाईप आहे, ते बोलतात, त्याच्यात काही फार त्यांना जनताही सिरियसली घेत नाही.
पण अजून एक टीका जी होते ह्या प्रचाराच्या दरम्यान ती होते मिहानचा प्रकल्प हा अयशस्वी झाला, रोजगार निर्मिती होऊ शकली नाही, अशा पद्धतीचे आरोप होतात ते. आणि मिहान खरं तर तुम्हाला खूप क्लोज होता, म्हणजे बराच पाठपुरावा करत आपण मिहान.
मिहानची सुरुवातच मी केली मी केली होती, पण मिहानला ज्या लोकांनी त्या काळात विरोध केला, आंदोलनं केली आणि होऊ नये म्हणून सर्व प्रकारचे प्रयत्न केले, तेच आता हे बोलतात. मुळामध्ये माझ्याकडे लिस्ट आहे. मिहानमध्ये भारतातल्या ज्या वर्ल्डमधल्या टॉप पाच कंपन्या आहेत त्यातल्या चार कंपन्या नागपुरात आहे. टी सी एस आहे, इन्फोसिस आहे, टेक महिंद्रा आहे, एच सी एल आहे. आणि आता मिहानमध्ये आत्तापर्यंत अडुसष्ट हजार तरुण मुलांना काम मिळालं, रोजगार मिळाला. आणि यावर्षी डिसेंबरपर्यंत एक लाखचा आकडा पूर्ण होईल आणि पुढल्या पाच वर्षात अजून एक लाख, अशा दोन लाख लोकांना मिहानमध्ये काम मिळेल. मेट्रोमुळे तेरा हजार लोकांना काम मिळालं आणि बुटीबोरी आणि हिंगणा एम I D C म्हणून जवळपास सत्तर ते ऐंशी हजार मुलांना काम मिळालं. त्यामुळे सगळा रेकॉर्ड समोरच आहे. ज्यांनी आपल्या मुलांच्या रोजगाराशिवाय कशाची चिंता केली नाही ते आता बेरोजगारीवर भाषण देतात आहेत.
एक अजून प्रचार होतोय आणि त्यामुळे एक मोठा समाज अस अस्वस्थ आहे असं म्हटलं पाहिजे, आणि तो म्हणजे की जर आपण सत्तेत आलात, भाजपा सत्तेत आली तर संविधानात बदल करणार.
जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा लोकांना कन्फ्यूज करायचं आणि त्यांच्या निगेटिव्हिटीचा उपयोग राजकारणाकरता करायचा, हे अतिशय घाणेरडं राजकारण काँग्रेस पार्टी खेळत आहे. मुळामध्ये असं आहे की केशवानंद भारती केसमध्ये सात हायकोर्ट बेंच, सुप्रीम कोर्टाच्या बेंचनी, चीफ जस्टिस त्यात होते, त्यांनी निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. जे संविधानाचे मूलतत्व आहेत ते बदलता येणार नाही. म्हणजे जे ऑलरेडी त्याच्या प्रिएम्बलमध्ये ते लिहिलं आहे. आता लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights हे कधी बदलवतच नाहीत, हे बदलण्याच्या ह्याच्यातच येत नाही.
पण संविधानमध्ये जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून जे काही गोष्टी सुधारतात, अशा ज्या काही गोष्टी आहे त्यात काँग्रेसने तर ऐंशी वेळा संशोधन दुरुस्ती केली आणि संविधान तोडलं बाबासाहेबांचं. आणि तेच काँग्रेसवाल्यांना सांगतात की आम्ही संविधान तोडणार आहोत. मुळामध्ये हा अपप्रचार आहे, वस्तुस्थितीला धरून नाही. आणि भाजप कधीही संविधान बदलवण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि कायदेशीररित्या संविधानाचे मूलतत्व बदलवताच येत नाही.
पण हा अपप्रचाराचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतंय का तुम्हाला?
मला नाही वाटत. आता आम्ही सगळ्या ठिकाणी याचं उत्तर देतो आहे. प्रधानमंत्र्यांनी सभा दिली, त्या सभेतही मी हा विषय विस्तृतपणे मांडला, प्रधानमंत्र्यांनी मांडला. पण या संदर्भात कुठे फटका पडेल असं वाटत नाही. पण काँग्रेस अशा प्रकारे स्वतःची हार बघून मुसलमान आणि दलित समाजा मनात जेवढं विष कालवता येईल ते वेगळ्या मार्गाने कालवायचा प्रयत्न करत आहेत. पण जे सत्य आहे ते लोकांना समजतं, त्यामुळे लोक विचार करूनच मत देतील.
आपण जसं म्हटलं तसं काही समाज जे आहेत ते भाजपाच्या विरोधात उभे आहेत अशा पद्धतीचं चित्र देशात आहे आणि एकीकडे त्यात मुसलमान समाज मोठ्या प्रमाणात असल्याचं बोलल्या जातं, सांगितलं जातं, बघतो, प्रतिक्रिया येतात. दलित समाजाच्या सुद्धा भावना तीव्र आहेत. मात्र तुमच्या बाबतीत नागपुरात तुमचा काय अनुभव आहे?
मुळामध्ये मी जात, पंथ, धर्म, भाषा, संप्रदाय आणि party, above politics, above caste असं काम केलं. मी कधी जातीचं राजकारण केलं नाही. मी सांगितलं, जो जो करेगी जात की बात उसको कसके पडेगी लात. मी भयंकर क्लिअर आहे बाबतीत. आणि मी नागपूरला आपला परिवार मानतो. नागपूरकर माझे आहेत आणि मी नागपूरकरांचा. मी जात, पंथ, धर्म, भाषा याच्या आधारावर या पन्नास वर्षात कधी काम केलं नाही.
एक अजून आपण निर्णय घेतला असं म्हणावं लागेल, म्हणजे एकंदरीत आज राज्यात राजकारणाचा जर स्तर पाहिला तर तो अतिशय वाईट झालेला आहे. ज्या पद्धतीची टीका, जी भाषा विरोधकांसाठी वापरल्या जाते त्याची पातळी म्हणजे रोज घसरते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण असं ठरवलं की आपण टीकाच करणार नाही विरोधकावर.
खरं म्हणजे प्रश्न असा की मी काही मुद्द्यांवर जे सैद्धांतिक आहे त्याचं उत्तर जरूर देतो, पण मी कोणाचं नावही घेत नाही आणि कोणावर व्यक्तिगत टीकाही करत नाही. मी नेहमी म्हणतो की दोन रेषा, एक आपली आणि एक दुसऱ्याची आहे. तर रेषा मोठी करण्याचे दोन मार्ग आहे. एक दुसऱ्याची पुसली तर आपली मोठी होते किंवा आपली मोठी करताय, तर आपण आपली मोठी करावी. मी एवढं एक लाख कोटी रुपयाचं काम दहा वर्षाच्या नागपूर लोकसभेत केलं, त्या कामाच्या भरोशावर लोकांमध्ये आपण निवडून येऊ शकतो असं मला विश्वास आहे.
खरं तर आपलं जो मुख्य विरोधक आहे काँग्रेसचे विकास ठाकरे यांना आपण बऱ्याच काळापासून बघत आला आहात आणि खरं तर मला वाटतं त्यांच्याशीही तुमचे कॉर्डियलच रिलेशन्स असतील, पण आज ते विरोधात उतरतील असं तुम्हाला वाटलं नसेल. कसं बघता तुम्ही विकासकडे?
नाही, मी त्यांना त्यांचा फोन आला शुभेच्छा दिल्या त्यांना, मला काय हरकत नाही, तुम्ही उभे राहा, शुभेच्छा. कोण ना कोणी तर उभं राहणार ना. आणि त्यांच्या पार्टीने त्यांना उभं केलं.
त्यामुळे मला कुठेही त्याच्याबद्दल त्याच्यातली नाराजी नाही आहे. आणि व्यक्तिगत संबंध याच्याशी मी कधी राजकारण जोडलं नाही, त्यामुळे कालही चांगले संबंध आहे, उद्याही पण राहतील.
नितीनजी, मुंबई गोवा हायवे हा पूर्ण होऊ शकला नाही अजूनही, एक टर्म निघून गेली.
आणि आता पुष्कळ काम झाला, हा बराच गाजला. ही गोष्ट खरी आहे की वेगवेगळ्या कारणामुळे हा बराच गाजला, पण साधारणतः यावर्षी जूनपर्यंत सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के जवळपास काम संपेल.
आता पक्ष इतके वाढलेत, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं विचारते, सहा सहा इच्छुक झाले, कुठे जातंय हे सगळं राजकारण, तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
न बघणं चांगलं. <laughs> मी नागपूरला असतो आणि आजकाल दिल्लीला डायरेक्ट जातो, त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझ्या शुभेच्छा आहेत. आता मी फारसा कुठे महाराष्ट्राच्या राजकारणात पडत पण नाही.
बरं, शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारते की खरं तर तुमच्या पहिल्या टर्मपासूनच आत्तापर्यंत बरेच मोठमोठे प्रोजेक्ट झाले आणि त्यात जर बघितलं तर मेट्रोचा पहिला टप्पा ही तुमची पहिली टर्म होती, दुसऱ्या टप्प्यामध्ये सगळ्यात मोठं काम हे दुसरा टप्पा झाला. आता तुमच्या बकेट लिस्टमध्ये पुढे असं कुठलं काम आहे जे आम्ही आत्ता आम्हाला माहिती नाही आणि तुमची इच्छा आहे की व्हावं?
माझ्या डोक्यात नागपूरला मी उद्योग महोत्सव घेतला, खासदार उद्योग महोत्सव, ॲडव्हान्टेज विदर्भ. आणि आता कमीत कमी या पाच वर्षात विदर्भात पाच लाख तरुण मुलांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. दुसरं, नागपूरला स्वच्छ नागपूर करणं, सुंदर करणं, चांगले बगीचे, खेळाची मैदानं तयार करणं, नागनदीचं शुद्धीकरण करणं आणि नागपूरला पेट्रोल डिझेलच्या ऐवजी बायोफ्युएल, इलेक्ट्रिक, हायड्रोजन याच्या गाड्या येतील आणि नागपूरला प्रदूषणापासून मुक्त करणं हे करायचं आहे. साडेतीनशे खेळाचे मैदानं तयार करणं, जवळपास एका एक लाख वस्तीमागे एक फ्रूट, व्हेजिटेबल आणि मटन मच्छी मार्केट आणि आता फूड मॉल, अशा कमीत कमी पंचवीस मार्केट्स आणि पं त्याच्यात पंचवीस फूड मॉल करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. किराणा असोसिएशनचं मोठं मार्केटचं काम सुरू झालं, सत्तेचाळीस एकर जागा दिली, सगळे इतवारी शिफ्ट होईल. मेयो हॉस्पिटलपासून तीन नल शहीद चौक सगळा four lane road up to Lakadganj police स्टेशनला सुरुवात झाली, केळीबाग रोड पूर्ण झाला आणि एकंदरीत नागपूरला नवीन टाउनशिपमध्ये नवीन घरही बनतात आहेत. पण सुंदर स्वच्छ प्लॅन नागपूर व्हावं, चांगले बगीचे व्हावे, ग्रीनरी वाढावी, असं मी माझ्याकडनं प्रयत्न करणार आहे.
नितीनजी, येणाऱ्या आपल्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्याशी आज बातचीत केली.
धन्यवाद. Thank you very much. नमस्कार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.